आमच्या Ulhas Mazha News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
कल्याण डोंबिवली महानगरपालिका अंतर्गत कचऱ्याचे साम्राज्य. कल्याण डोंबिवली महानगरपालिका क्षेत्रात कल्याण परिसरातील वल्लीपीर रोड, दुर्गाडी किल्ला परिसर, गुरुदेव हॉटेल तसेच डोंबिवलीतील सत्तावीस गावातील सागाव, स्टार कॉलनी, आजदे गावातही कचरा संकलन होत नाही. अतिरिक्त आयुक्त यांना याबद्दल विचारले असता त्यांनी सांगितले की आपण कचरा उचलण्याचा आदेश दिलेले आहेत, मात्र पुन्हा कचरा उचलल्यानंतर का कचरा टाकला जातो. दरम्यान खाजगी सुमित कंपनीला दिलेलं काम काही प्रभागात सुरूही झाल्यात, मात्र या सर्व कामाला वेळ लागतोय. पावसाचे दिवस असल्यानं रोगराई पसरत असल्यानं नागरिक हवालदिल झालेत. मात्र नागरिकांनी सुद्धा ओला कचरा, सुका कचरा वेगळा करून पालिका कर्मचाऱ्यांना सहकार्य करावे असं आवाहन केलं आहे.
अ, आत्ताच आपण दाखवलेले फोटोज मी बघितले. अ, आपण दाखवलेले जे फोटो होते ते बेसिकली सी वॉर्डचे फोटोज आहेत. तर सी वॉर्डमध्ये आपली जी एल आर सी आहे किंवा कलेक्शन अँड ट्रान्सपोर्टेशनची जी सिस्टीम आहे, तर ती सेकंड फेजमध्ये आपण आपण काम करत असतो. त्यामुळे सकाळच्या वेळेस कुठे काही गार्बेज वल्नरेबल पॉईंट्स जमा झाले असतील, पण आपली यंत्रणा दुपारहून हे कलेक्ट करतं. त्यासोबतच रात्रीसुद्धा आपली सी वॉर्डमध्ये एल आर सी ही फिरते आणि जिथे जिथे कचरा गोळा झालेला असतो तर रात्रीतनं पण तो उचलण्यात येतोय. तर होऊ शकतं सकाळच्या वेळेस कुठे कचरा पडला असेल, पण ते दुपारच्या सत्रात आणि रात्रीच्या सत्रात आपण सगळा कचरा उचलून घेतो.
सर, वलीपूर इथं कचरा पडलेला आहे, त्यात अ, काही लोकांनी चिकन असा दिसून येतोय आणि वास येतोय घाण, तिथं लोकांना त्रास होतोय तिथं.
तर अशा ठिकाणी कुठले काही तक्रार आली असतील तर आपण आमच्या C L S C S एला सांगून आपण ते कचरा जो असेल तसं पॉईंट तो क्लिअर करण्यात येईल. आजूबाजूचा जिथे चिकन मटन सेंटर असेल त्यांना पण आम्ही जाऊन सांगू की बाबा तिथे न टाकता आमची गाडी फिरत असते स्पेशल, त्याच्यात तो कचरा टाकायला पाहिजे.
तर डोंबिवलीमध्ये सुद्धा अशा काही ठिकाणी परिस्थिती आहे, सागाव असेल, सागावचा पाडा असेल किंवा सत्तावीस गावच्या अंतर्गत जी काही गावं येतात तिथे सुद्धा कचरा सदृश परिस्थिती आहे. काय सांगाल?
हां, आता जे डोंबिवलीचा भाग आहे किंवा सत्तावीस गावांचा भाग आहे तिथे सात वॉर्डमध्ये आपण सुमित एल्कोप्लास्ट कंपनीला आपण दिलेला आहे. त्यापैकी दोन वॉर्ड सुमित एल्कोप्लास्ट कंपनीने टेक ओव्हर केलेले आहे. येत्या काही दिवसामध्ये उर्वरित आपले पाचही वॉर्ड ते टेक ओव्हर करतील. हा बेसिकली ट्रान्झिशनचा फार फेज आहे सेवन वॉर्ड्समध्ये. या ट्रान्झिशनच्या फेजमध्ये होऊ शकतं कुठेतरी काही कचरा किंवा गल गार्बेज वल्नरेबल पॉईंट्स आपले असतील तर आपण ते क्लिअर करून घेऊया डेफिनेटली.
आमच्या Ulhas Mazha News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.